Hello sir, कशी झाली तुमची ट्रीटमेंट?
hello. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. अ, माझे नाव कल्पेश रामचंद्र पाटील. मी इथं पुण्यातीलच राहतोय. अ, मी जस्ट पहिल्यांदा माझी दोन ते तीन महिने दाढ दुखत होती माझी. मग जस्ट मी पहिल्यांदा मी सरांच्याकडे आलो, पाठक सरांच्याकडे. मग अ, सरांनी चेक केलं की काय आहे किंवा काय नाही. त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की आत हिरड्यामध्ये जी एक तुमची दाढ आहे ती तुमच्या आतमध्ये किडलेली आहे पूर्ण आणि त्याचं इन्फेक्शन आतमध्ये पूर्ण सगळ्या दातांना झालेलं आहे.
बरोबर.
आणि मग त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, फर्स्ट टाइमला त्यांनी दात पूर्ण क्लिनिंग करून घेतले माझे फर्स्ट विजिटमध्येच.
हां. हं.
आणि त्याच्यानंतर एक पंधरा दिवसाचं त्यांनी म्हणजे गोळ्या वगैरे, त्याच्यानंतर टॅबलेट्स वगैरे त्यांनी त्यांनी सगळ्या दिल्या मला चौदा दिवसाच्या.
हां, टॅबलेट्स दिले बरोबर. हं.
आणि चौदा नंतर चौदा दिवसानंतर त्यांनी एक अपॉइंटमेंट घेतली मी त्यांची सर्जरीची, फ्लॅप सर्जरी.
सर्जरीची, हां. बरोबर, फ्लॅप सर्जरी केली तुमची ती.
फ्लॅप सर्जरी, हां, फ्लॅप सर्जरी त्यांनी अं, त्याची अपॉइंटमेंट घेतली मी.
हां.
थोडीशी पहिल्यांदा मला फर्स्ट टाइम आल्यानंतर सर्जरी म्हटल्यानंतर थोडीशी भीती वाटत होती, पण सरांनी इथं मला डायग्राम काढून, म्हणजे पेपरवरती डायग्राम काढून किंवा काय आहे ही सर्जरी.
भीती होते, हां. पेपर पेन, हां. बरोबर.
आणि मोस्ट ऑफ the सगळ्या लोक, मी थोडंसं पहिल्यांदा भिलो होतो, पण नंतर ना मला त्यांनी डाऊट्स क्लिअर केले माझे पूर्ण सगळे. त्यांनी व्यवस्थित एक्सप्लेनेशन केलं त्यांनी, ही सर्जरी काय आहे, कशामुळे होते आणि याचे रिझन काय काय आहेत आणि इन फ्युचरमध्ये याचे जर नाही केली तर काय होऊ शकतं.
बरोबर. हं. काय होऊ शकतं, बरोबर.
तर ही सर्जरी नाही केली तर आतून जर इन्फेक्शन वाढत वाढत जाऊन ते कॅन्सरवरती जाऊ शकतं, हे त्यांनी सांगितलं आणि खूप छान पद्धतीने त्यांनी सांगितलं.
कॅन्सरवर जाऊ शकतं. हं, हं.
आणि चौदा दिवसानंतर मी फर्स्ट टाइम त्यांच्याकडे सर्जरीला आलो, त्यावेळी त्यांनी माझी सर्जरी खूप छान पद्धतीने केली.
बरोबर.
अं, म्हणजे फर्स्ट म्हणजे त्यांनी पूर्ण टोटली करायचे म्हणून केले होते त्यांनी, पण त्यांनी खूप छान पद्धतीने गायडन्स दिला की आपण हाफ करू आता आणि हाफ आपण नंतर करू.
नंतर करू.
मग हाफ केली मी आणि हाफ नंतरच मला एक दोन तीन दिवसानंतर मला त्याचे रिझल्ट मिळालेले की त्याच्या दातील आतील माझी कळ कमी झाली, पूर्ण सगळे सेन्सिटिव्हिटी ती कमी झाली.
बरोबर, बरोबर. बरोबर. सेन्सिटिव्हिटी होते. हं.
आणि आठ दिवसानंतर माझी दुसरी सर्जरी केली त्यांनी.
बरोबर.
ओके, सर्जरी कंप्लीट झाल्यानंतर आठ दिवसानंतर माझा मी इफेक्ट मला चार पाच दिवसानंतर पूर्ण झाल्यानंतर चार पाच दिवसानंतर मला त्याचे इफेक्ट जाणवा लागले.
बरोबर.
माझा जो स्मेल येत होता तोंडातून, तो बॅड स्मेल, तो माझा पूर्णतः कमी झालेला आहे.
बरोबर. बॅड स्मेल. बरोबर.
जे दातांची माझी क्लीन क्लीन आहे ती कमी झाली, म्हणजे चांगली झाली.
बरोबर.
त्याच्यानंतर दाताचा जो व्हाईटपणा असतो, पहिला थोडेसे दात माझे पिवळे झाले होते, ते मला चांगले मिळाले.
हं.
आणि आता मी पंधरा तीन पंधरा दिवसानंतर टोटल सर्जरी झाल्यानंतर मी त्यांच्या व्हिजिटसाठी आलो, तर मला आता टोटली म्हणजे पूर्ण स्मेल पूर्ण तर गेलेलंच आहे आणि दात पण माझे खूप छान पद्धतीने क्लिनिंग झालेले आहे.
बरोबर. बरोबर. ओव्हरऑल तुम्ही सॅटिस्फाय आहे तेवढं.
सॅटिस्फाय. आणि ही सर्जरी केली म्हणजे मला पहिल्यांदा भीती वाटत होती की सर्जरीमुळे माझे बाबा हे होईल, पण ही एक नॉर्मल सर्जरी आहे आणि त्याचा काही म्हणजे एवढा मला काही त्रास जाणवला नाही त्याचा, सरांच्या गायडन्समुळे, सरांच्या याच्यामुळे आणि सरांच्या मोटिवेशनमुळे.
बरोबर. हां. हं. बरोबर. आता जसं तुम्ही सांगितलं की तुमचे दोन सेटिंगमध्ये आपण सर्जरी केली, तर त्या सेटिंगमध्ये सर्जरी झाल्यावर तुम्हाला काही पेन जाणवला आफ्टर सर्जरी?
ओके. आफ्टर सर्जरी मला एक दोन तास म्हणजे त्यांनी तर भूल दिली होती, पण त्याच्यानंतर सरांचे जे अ, गोळ्या होत्या त्याच्यामुळे मला काही पेन जाणवला नाही किंवा काहीच म्हणजे त्रास काय नाही.
बरोबर.
पण थोडं ब्रश करायला थोडंसं म्हणजे हिरड्यात म्हणजे सर्जरी केल्यानंतर थोडंसं हिरड्यामध्ये थोडंसं पेन होत होता थोडा, पण इतका नाही, पण नॉर्मल होता, एवढं काही नाही.
सर्जरी इन्स्ट्रक्शन्स काय दिलेले होते तुम्हाला?
इन्स्ट्रक्शन सरांनी दिलं होते की पहिले दोन तीन दिवस सर्जरी झाल्यानंतर की थोडं गरम जास्त खाऊ नका, तिखट खाऊ नका, मसालेदार पदार्थ खाऊ नका, थोडंसं खायचं असेल तर वरण भात खावा. तेच इन्स्ट्रक्शन मी पाळले, त्याच्यामुळे मला काही त्रास झालेला नाही.
बरोबर. चालेल sir, thank you so much.
Thank you. Okay.